छत्रपती संभाजीराजे यांच्या स्वराज्य पक्षाच्या वतीनं त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या दीर्घायुष्यासाठी व यशासाठी अभिषेक करण्यात आला. सर्वप्रथम त्र्यंबकेश्वर मंदिराजवळ असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यात आले. मनोज जरांगे पाटील हे छत्रपतींचे प्रामाणिक मावळे आहेत. सरकारला जर वाटत असेल त्यांची तब्येत ढासळल्याने लढा ढासळेल तर विसरू नका, छत्रपती देखील मैदानात उतरेल आहे, असे यावेळी जिल्हाप्रमुख रुपेश नाठे यांनी सांगितले. आज छत्रपती संभाजीराजे यांच्या वतीनं पाटील यांच्या दीर्घायुष्यासाठी स्वराज्य पक्ष पदाधिकाऱ्यांकडून अभिषेक करण्यात आला. यावेळी जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशी घोषणाही देण्यात आली. एक मराठा लाख मराठा, लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे, नो इलेक्शन पहिले आरक्षण अशा घोषणाही यावेळी देण्यात आला.
आज छत्रपती संभाजीराजे यांच्या स्वराज्य पक्षाच्या वतीने त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग येथे मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या दीर्घ आयुष्यासाठी व मराठा आरक्षणाच्या लढ्यात यश मिळण्यासाठी आज स्वराज्य पक्षाच्या वतीने महाअभिषेक करण्यात येत आहे. महाअभिषेक करण्याचं कारण असं की आपण बघत असाल, मनोजदादांची तब्येत अतिशय ढासळलेली आहे. त्या गोष्टीचा फायदा घेऊन कुठेतरी सरकार असा विचार करत असेल, आपल्या महाराष्ट्र राज्याला एक मुख्यमंत्री लाभलेले आहेत ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली की आम्ही मराठ्यांना न्याय देऊ, त्याच पद्धतीने दोन उपमुख्यमंत्री लाभलेले आहे. असं असताना देखील जर मराठा संघर्ष योद्धा मनोज दादांकडे हे लक्ष देत नसतील, कुठेतरी यांना वाटत असेल की मनोज दादांची तब्येत ढासळल्यानंतर हा लढा ढासळेल, तर त्यांनी एक गोष्ट लक्षात राहू द्या, लवकरच छत्रपती संभाजीराजे देखील मैदानात उतरतील. कारण की जो छत्रपतींचा प्रामाणिक मावळा आहे त्याच्या पाठीमागे ताकद देण्यासाठी नेहमी छत्रपती परिवार उभा राहत आलेला आहे. आपण आतापर्यंतच्या लढाया जर बघितलेल्या असेल तर त्या प्रत्येक लढाईत साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य असेल त्याच्यात देखील ज्या ज्या वेळेस मावळ्यांना ताकद देण्याची गरज पडली त्या त्या वेळेस छत्रपती स्वतः मैदानात उतरले. आज देखील जर सरकारला जाग येत नसेल व सरकारला वाटत असेल की कुठेतरी या गोष्टीला ते पुढे नेऊन मनोजदादांकडे लक्ष देणार नाही किंवा ते विधानसभेत अधिवेशन घेणार नाही, अध्यादेश काढणार नाही, तर ही त्यांची चूक असेल, त्यांनी विसरू नये. उद्या जर मनोजदादांच्या तब्येतीला काही झालं तर या महाराष्ट्रामध्ये उद्रेक होईल. तो उद्रेक जर आपल्याला होऊ द्यायचा नसेल तर हा छत्रपतींचा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. आपण लवकरात लवकर मराठा समाजाला न्याय द्यावा अथवा विसरू नये. आमची सगळ्यांची भूमिका आहे नो इलेक्शन अंटील आरक्षण, ही गोष्ट घेऊनच आम्ही स्वराज्य पक्ष पुढे जाणार आहोत. आपण हे लक्षात राहू द्या, छत्रपती जर मैदानात उतरले तर हा महाराष्ट्र किती दिवस बंद राहील.
स्वराज्य पक्ष हे सुसंस्कृत राजकारणावर वर समाजकारणावर विश्वास ठेवतो, म्हणूनच आम्ही कुठल्याही चुकीच्या पद्धतीने आंदोलन करणार नाही. पण आज मनोज दादांच्या दीर्घ आयुष्यासाठी व यशासाठी आज आम्ही महाअभिषेक त्र्यंबकराजाच्या ज्योतिर्लिंगाला करत आहोत, कारण की देवांचा देव महादेव असं म्हणतात आणि याच महादेवाचे तिसरा डोळा उघडण्याची वेळ आलेली आहे. या सरकारला लवकरच धडा आम्ही शिकवल्याशिवाय राहणार नाही असं स्वराज्य पक्षाच्या वतीने सांगतोय.
छत्रपती शिवाजी.